नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये तुम्ही पाहणार आहात की तन्वी जी असते ती अश्विनला मोहरा बनून परत एकदा सुभेदारांच्या घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करते वगैरे. आणि सायलीला आता तिचं जुनं गाठोडं पाहिल्यानंतर परत जुन्या गोष्टी आठवायला लागतात व त्रास व्हायला लागतो. तर आपणच तन्वी आहोत हे सायलीला कळतं का आणि तन्वी सुभेदारांच्या घरामध्ये शिरते का हे पाहण्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायलाही विसरू नका. तर आता दिवाळीची साफसफाई करायला काढलेली असते सर्वांनी आणि साफसफाई करायची आहे म्हटल्यावर अस्मिता मात्र लगेच नाटक करायला सुरुवात करते की मला असं वाटते की मी माझी औषधं विसरली आहे, मी औषधं घ्यायला जाते. त्यावर कल्पना बोलते की तू काही एक औषधं वगैरे विसरलेली नाही आहेस, मगाशीच तू औषधं घेतली आहेस तुझी. तर सायली अस्मिताला बोलते, हो मी तुम्हाला जास्त काम नाही सांगणार, तुम्ही फक्त ते पुस्तकं वगैरे आवरायला घ्या, तोपर्यंत मी माझं कपाट आवरून घेते आणि ते पुसूनही काढते. तर आता कल्पना आणि अस्मिता दोघी मिळून ते अर्जुनचे पुस्तकं वगैरे असतात ते आवरत असतात. तर सायली मात्र आता त्यांचं कपाट आवरायला घेते आणि कपाटातल्या सगळ्या वस्तू ते बाहेर काढत असते आणि त्यामध्ये तिचं आणि तन्वीचं गाठोडंसुद्धा असतं. आता ते गाठोडं पाहिल्यानंतर सायलीला राहवलं जात नाही आणि ती परत एकदा त्या दोघींचीही गाठोडी उघडून पाहते. आता सगळ्यात आधी ती तिचंच गाठोडं उघडून पाहते, तर तिला त्यामध्ये तिच्या जुन्या वस्तू पाहिल्यानंतर परत एकदा ते जुने प्रसंग सगळे आठवायला लागतात की ती कशी लहानपणी आई आई करत तिच्या आईवडिलांचा शोध घेत इकडे तिकडे जंगलात भटकत होती, त्यांचा कशा प्रकारे ॲक्सिडेंट झाला होता वगैरे, या सगळ्या गोष्टी आता तिला आठवायला लागलेल्या असतात. ती तन्वीचं म्हणजेच प्रियाचं गाठोडं पाहत असताना तिला त्या सगळ्या वस्तू पाहून या सगळ्या गोष्टी आठवतात, पण ती तिचं गाठोडं पाहते तेव्हा मात्र तिला काहीच त्रास होत नाही. तिला आठवत असतं की ती लहानपणी जेव्हा हरवली होती तेव्हा ती इकडे तिकडे तिच्या आईवडिलांचा शोध वगैरे घेत असते, पण तिला कोणी सापडत नाही वगैरे, आणि तिला नेहमीप्रमाणे आता ते गाठोडं पाहिल्यानंतर त्रास होत असतो. तर आणि आता तिचं एक लहानपणीचं जे खेळणं असतं जे की अर्जुनने तन्वीला दिलेलं असतं, ते खेळणं पाहिल्यानंतर तर मात्र तिला जास्तच त्रास व्हायला लागतो व ते सगळं प्रसंग आठवत असतात की ती ती ते खेळण्यासोबत खेळत असते वगैरे, आणि ती जेव्हा हरवली तेव्हाही तिच्या हातामध्ये ते खेळणं असतं. तिला आता या सगळ्या गोष्टी आठवत असतात, त्यांचा कशाप्रकारे त्यांचा ॲक्सिडेंट झालेला असतो वगैरे सगळं काही आठवायला लागतं. आणि अचानकच ती आई असं ओरडतच चक्कर येऊन पडते. आता मात्र अस्मिता आणि कल्पना दोघीही धावत धावतच सायलीजवळ येतात आणि तोपर्यंत मात्र सायली चक्कर येऊन पडलेली असते. त्या दोघींना मात्र कळतच नाही की सायलीला नक्की काय झालं, ही अशी का एकदम ओरडली आणि चक्कर येऊन पडली. तर कल्पना तेवढ्यातच प्रतापला आवाज देते. तर प्रतापही धावत पळतच तिथे येतो आणि पाहतो तर काय, सायली चक्कर येऊन पडलेली आहे. तर प्रतापच्या मागोमागच विमलही तिथे आलेली असते. तर प्रताप तिथे आल्यावर विचारतो की काय झालं हिला, अशी अचानक चक्कर कशी आली? त्यावर कल्पना सांगते की तेच कळत नाहीये, आता तर ही कपाट आवरत होती, मस्त व्यवस्थित होती एकदम, आणि अचानकच तिला चक्कर आली वगैरे. आता सायलीला उठवण्यासाठी, जागं करण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न सुरू होतात. तेवढ्यात विमलसुद्धा तिथे पोहोचलेली असते. तर कल्पना आता विमलला सांगते की विमल, तू एक काम कर, सगळ्यात आधी खाली जाऊन साखर पाणी घेऊन ये, आपण सायलीला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करूयात. आता विमलही फार घाबरून जाते व धावत पळतच ती किचनमध्ये जायला निघते. आता विमल जसं किचनमध्ये जायला निघते तेव्हाच तिला तिथे अर्जुन भेटतो. तर आता सायली बेशुद्ध पडलेली असते. तर कल्पनाचं लक्ष तेवढ्यात सायलीच्या हातात असणाऱ्या त्या बाहुल्याकडे जातं आणि कल्पना आणि प्रताप विचार करत असतात की ते सगळं ठीक आहे, पण हा बाहुला काय करतोय सायलीच्या हातामध्ये वगैरे, असं ते दोघं आता विचार करत असतात. तर आता विमल धावत पळतच किचनमध्ये यायला निघते, तर तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो. तर अर्जुन विमलला विचारत असतो की अगं इतकी काय धावपळ करतेस, काय झालंय नक्की? त्यावर विमल खूप गोंधळलेली असते व त्याला सांगते की वरती सायलीताई चक्कर येऊन पडल्या आहेत. तर आता अर्जुनही गोंधळतो आणि घाईघाईमध्येच तोही रूममध्ये येतो आणि पाहतो तर काय, सायली चक्कर येऊन पडलेले आहेत आणि घरातले सगळेच जण आधीपासूनच तिथे उपस्थित आहेत म्हणून. तर तिथे आल्यावर सायलीच्या हातातली ती बाहुली आणि ते गाठोडे वगैरे पाहिल्यानंतर सगळा प्रकार अर्जुनच्या लक्षात येतो. तर आता प्रताप बोलत असतो, अश्विनचा अशा वेळेस असूनही काही उपयोग नाही, ठीक आहे, काही हरकत नाही, मी दुसऱ्या डॉक्टरांना फोन करतो. पण अर्जुन मात्र प्रतापला थांबवतो व बोलतो की माझ्या सगळं काही लक्षात आलं आहे, तिला फारसं काही झालेलं नाही आहे, थोड्याच वेळात ती शुद्धीवर येईल. आता मात्र घरच्यांना कळत नाही की हा अर्जुन असं का बोलतोय की सायली चक्कर येऊन पडली आणि तरी तो डॉक्टरांना बोलवायला का नकार देतोय. तर अर्जुन असं बोलतच असतो, तर तेवढ्यातच सायलीला जाग यायला लागते. तर अस्मिता बोलते, हो आता सायली थोडी थोडी शुद्धीवर येते पहा. तर आता सायली शुद्धीवर येत असते आणि बाकी सर्वजण तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत असतात की सायली उठ वगैरे असं बोलून तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत असतात. तर सायली शुद्धीवर आल्यानंतर अर्जुन तिला विचारतो की तू ते गाठोडं पाहिलंस आणि मग तुला त्रास सुरू झाला ना? त्यावर सायली ही मान डोलावूनच हो बोलते. आता अर्जुन तिला समजावत असतो की तुला जर त्रास होतो तर तू असं का केलंस, का पाहिलंस ते गाठोडं वगैरे. तर तेवढ्यातच विमलही साखर पाणी घेऊन येते आणि कल्पना सायलीला साखर पाणी प्यायला देते.
तर अर्जुन सायलीला समजावत असतो, तुला त्या गोष्टींचा त्रास होतो ते गाठोडं पाहिल्यानंतर वगैरे, मग तू का ते गाठोडं वगैरे पाहत असतेस सारखं सारखं, असं बोलून तो सायलीला विचारत असतो. तर आता हे गाठोडं वगैरे हे बाकी लोकांना मात्र काही गोष्टी माहीत नसतात. त्यावर आता ते खेळणं जे असतं ती कल्पना तिच्या हातात घेते, ते तन्वीचा जुना फोटो वगैरे पाहते व बोलते की किती गोड दिसत होती ना तन्वी लहानपणी, आणि आता ती कशी वागतीये वगैरे ती असं बोलत असते. आणि ते खेळणं ती हातात घेते व ओळखते व बोलते की हे खेळणं तर लहानपणी अर्जुनने तन्वीला दिलं होतं, म्हणजे तन्वीला इथेच राहायचं होतं म्हणून ती किती रडत होती आणि अर्जुनने हे खेळणं दिल्याबरोबर तिने लगेचच ऐकलं आणि ते शांत झाली रडायची वगैरे. आता मात्र ते खेळणं वगैरे पाहून सायलीला परत एकदा त्रास व्हायला लागतो. तर या सगळ्या जुन्या आठवणी वगैरे कल्पना सांगत असते. तर सायलीला परत एकदा त्रास व्हायला सुरुवात होतो आणि हे सगळं पाहून अर्जुन बोलतो की मम्मा ठीक आहे, आता शांत हो, आपण खाली जाऊन बोलूयात, सायलीला आता एकटीला इथे आराम करू देत. तर अस्मिताला प्रश्न पडतो की सायलीचं ठीक आहे पण तन्वीचं गाठोडं तुमच्याकडे काय करतंय वगैरे. तर अर्जुन बोलतो की मी तुम्हाला सगळं काही सांगतो पण आधी खाली चला, सायलीला त्रास होतोय, तिला इथे आराम करू देत. आणि सायलीला तिथे आराम करायला ठेवून आता सर्वजण खाली हॉलमध्ये आलेले असतात आणि अर्जुन आता त्यांना त्या गाठोड्यांचं सत्य काय आहे ते सांगणार असतो. खरं तर आता सायलीलाही त्या तन्वीच्या वस्तू पाहिल्यानंतर त्रास होत असतो आणि तिलाही आता संशय यायला लागलेला असतो की आपल्याला आपलं गाठोडं पाहून तर काही त्रास होत नाही आहे, पण तन्वीचं गाठोडं पाहिल्यानंतरच आपल्याला हे सगळे प्रसंग का आठवतायत वगैरे. त्यामुळे तीही फार गोंधळलेली असते व विचारात पडलेली असते. आता घरातील सर्वांनाही हाच प्रश्न पडलेला असतो की ह्या गाठोड्यांची काय भानगड आहे नक्की, आणि हे सायलीचं गाठोडं तर ठीक आहे पण तन्वीच्या गाठोड्याचा नक्की काय प्रकार आहे वगैरे. तर अर्जुन सांगत असतो की मधुभाऊंनी आश्रमात येणाऱ्या प्रत्येक मुलांचे असे गाठोडे बनवून ठेवले आहेत लहानपणीच्या वस्तूंचे वगैरे, आणि सायलीचं गाठोडं आम्ही आमच्याकडे आणलं आहे. आता मात्र अस्मिता विचारते, अरे हो सायलीचं ठीक आहे पण तन्वीचं गाठोडं तुमच्याकडे काय करतंय वगैरे. तर अर्जुन त्यांना बोलतो की आपण खाली जाऊन बोलूयात वगैरे. तर आता इकडे तन्वी जी असते ती सुमन आणि नागराजचं बोलणं तिथे ऐकत असते. तर नागराज सुमनला मुद्दाम तन्वी देखील सांगत असतो की किती छान न अर्जुन आता त्याच्या बायकोसाठी म्हणजे सायलीसाठी मस्त असा ड्रेस शिवून घेणार आहे, किती प्रेम आहे त्याचं बायकोवर वगैरे. तर तेवढ्यातच त्याचं लक्ष तन्वीवर जातं व बोलतो की ये ना बैस. त्यावर ती बोलते की नाही नाही राहू देत. आणि तो तिला बोलतो, अगं मी सुमनला हेच सांगत होतो की अर्जुन सायलीसाठी मस्त असा ड्रेस शिवून घेणार आहे छानपैकी, तू का नाही सांगत बरं अश्विनला की तुझ्यासाठी पण असा छान ड्रेस वगैरे शिवून घे. त्यावर ती बोलते की मला नको आहे काही ड्रेस वगैरे. तर आता सुमनला प्रश्न पडतो की हा टेलरचा पत्ता तर दिला आहे, पण तो ड्रेस व्यवस्थित शिवून देईल की नाही. आणि ती तसं नागराजला विचारतेही की तुम्ही जो पत्ता दिला आहे तो टेलर व्यवस्थित ड्रेस शिवून देईल ना? नाही, मीच अर्जुनला तो पत्ता दिला आहे, पण मग उगाच त्याने ड्रेस चांगला नाही शिवला तर. आता त्यावर नागराज तिला बोलतो की अगं तू काही एक काळजी करू नको, तो एकदम फेमस टेलर आहे आणि तुला माहीत नाही किती छान कपडे शिवतो तो. सदाशिव लोखंडे, सदाशिव लोखंडे असं नाव आहे त्या टेलरचं. आता मात्र या टेलरचं नाव ऐकल्यानंतर तन्वी मात्र फार घाबरून जाते व तिच्या लक्षात येतं की आता नागराजने मुद्दामच श्रद्धा टेलर्सचा म्हणजेच त्या सदाशिव लोखंडे टेलरचा पत्ता अर्जुनला दिला आहे. तर नागराज मात्र सुमनला सांगत असतो की अगं सदाशिव लोखंडे असं नाव आहे त्या टेलरचं आणि श्रद्धा टेलर्स हे त्याचं फार जुनं दुकान आहे आणि खूप दिवसांपासून तो हे काम करतोय वगैरे आणि खूप छान कपडे शिवतो. आता मात्र तन्वी फार घाबरून गेलेली असते. तर नागराज तिला चिडवण्यासाठी परत एकदा बोलतो की मी एक काम करतो, मी अश्विनलासुद्धा हा पत्ता देतो आणि तो सुद्धा तुझ्यासाठी छान असा ड्रेस शिवून घेईल त्या टेलरकडनं. आता मात्र तन्वी फार चिडते त्याच्यावर व बोलते की काही गरज नाही आहे, मला काही ड्रेस वगैरे शिवायचा नाही आहे, आणि रागारागातच तिथून निघून जाते. तर सुभेदारांकडे आता सर्वजण हॉलमध्ये आलेले असतात आणि अर्जुन त्यांना त्या गाठोड्यांबद्दल वगैरे सांगत असतो. तर अर्जुन त्यांना सांगत असतो की मधुभाऊंनी जी गाठोडी बनवून ठेवली होती त्यापैकी आता सायली आणि तन्वीचंच गाठोडं फक्त कसं गायब होतं आश्रमामधनं वगैरे, आणि तन्वीचं गाठोडं त्याला जेव्हा तो तन्वीच्या आईवडिलांचा शोध घ्यायला सुरुवात केली त्यावेळेस त्याला या गाठोड्यांची गरज होती आणि तेव्हाच या गाठोड्यांचं सत्य त्याच्यासमोर आलं. आणि मग तन्वीचं गाठोडं जे की तिने तिच्याच रूममध्ये लपवून ठेवलेलं होतं ते त्याने शोधून काढलं आणि सायलीचं गाठोडं मात्र तिने महिपतच्या घरामध्ये लपवलेलं होतं आणि तेही मग सायली आणि अर्जुनने तिला फसवून कशाप्रकारे तिच्याकडनं ते गाठोडं मिळवलं हा सगळा प्रकार आता अर्जुन जो असतो तो घरच्यांना सांगत असतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर मात्र घरचेसुद्धा फार हैराण होऊन गेलेले असतात. तर अस्मिता बोलते की काय, तन्वीने सायलीचं गाठोडं चोरी करून स्वतःकडे ठेवलं, पण तिने असं का केलं असेल वगैरे. त्यावर अर्जुन सांगतो की ती काहीही करू शकते आणि तिने असं का केलं वगैरे तेच मला शोधायचं आहे आणि मी सायलीच्या खऱ्या आईवडिलांना शोधण्याचा प्रयत्न करत आहे वगैरे असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर तेवढ्यातच सायली तिथे येते आता सायली तिथे आल्यावर सगळेजण विषय बदलायचा वगैरे प्रयत्न करतात व तिला बोलतात की अगं तू इथे कशाला आलीस, तू आराम कर वरती वगैरे. तर कल्पना तिला स्वतः शेजारी बसवते व बोलते की सायली, तू या सगळ्या गोष्टींचा विचार करू नकोस, काही त्रास करून घेऊ नकोस वगैरे. पण अर्जुन तिला सांगतो की मम्मा, तू उगाचच विषय वगैरे बदलू नकोस, तिला सर्व काही माहीत आहे आणि आम्ही दोघे मिळूनच सायलीच्या आईवडिलांचा शोध घेत आहोत. तर आता प्रताप विचारतो की अरे ते सगळं ठीक आहे, पण त्या इतक्या जुनी गोष्ट आहे आणि इतक्या जास्त दिवसांनंतर तुला ते कसे सापडणार बरं? आणि कल्पनाही बोलते आणि हो ना, इतक्या दिवसांनंतर ते जिवंत आहेत की नाही तेही माहीत नाही. त्यावर अर्जुन बोलतो की मला मधुभाऊंनी सांगितलं होतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. त्यावर प्रताप आणि कल्पना दोघेही सांगतात की हो ना, मग लवकरात लवकर त्यांना शोध. आणि कल्पना बोलते की मलाही त्यांना भेटायला आवडेल, ज्यांनी मला इतकी छान मुलगी सून म्हणून दिली आहे. तरी आता तन्वी जी असते ती आता तोच विचार करत असते की अर्जुन जर आता त्या श्रद्धा टेलर्सपर्यंत म्हणजे तिच्या त्या टेलर आईवडिलांपर्यंत पोहोचला तर, आणि त्यातच ती झोपी जाते आणि तिला स्वप्न पडतं की अर्जुनने तिचे जे टेलर आईवडील जे असतात ते घरी घेऊन आलेला असतो तो त्यांना. सायली आणि अर्जुन आता तिची खिल्ली उडवत असतात. तर तन्वीला पाहताच तिचे ते टेलर आईवडील जे असतात ते तिच्याकडे येतात, बबली बबली म्हणत ते तिच्याकडे येतात व बोलतात की बबली अगं चल आमच्यासोबत, आम्हाला तर वाटलंच नव्हतं की आमची हरवलेली बबली आम्हाला परत भेटेल वगैरे, आम्ही तुला परत भेटू शकू. अगं तुझ्या चार बहिणीसुद्धा घरी तुझी वाट पाहत आहेत, चल आपण आपल्या घरी जाऊयात वगैरे. तर तन्वी त्यांना सांगत असते की मी तन्वी सुभेदार आहे, मी कोणी बबली वगैरे नाही आहे. तर त्यावर तिचे ते टेलर आईवडील बोलतात की अगं ते तुझं सासरचं नाव आहे, माहेरची मात्र तू बबली लोखंडेच आहेस आणि चल बरं, आम्हाला तर वाटलं की आम्ही असेच मरतो की काय वगैरे. आता मात्र तन्वी नाटक करायला सुरुवात करते व सायलीला त्यांच्यासमोर धरते व बोलते की बघा तुमची गरिबीसुद्धा मॅच होतीये, तुम्ही हीच आहे तुमची मुलगी, मी नाही आहे. आता मात्र सायली जी असते ती त्यांचा फॅमिली फोटो त्या बबलीला दाखवते म्हणजेच तन्वीला, आणि अर्जुन ते गाठोडं जे असतं ते तन्वीकडे फेकतो व बोलतो की अगं आम्हाला माहीत आहे की तूच यांची बबली आहेस म्हणून, आता मात्र तुझं खोटं वगैरे चालणार नाही, आमच्याकडे तसे पुरावे आहेत. आणि असं स्वप्न पडताच तन्वी जी असते ती झोपेतून खडबडून जागी होते आणि स्वतःशीच बडबड करत असते की किती भयानक स्वप्न पडलं आहे मला, हे असं काही एक व्हायला नको आहे आणि त्यासाठी मला सायली आणि अर्जुनवर नजर ठेवायला हवी आहे की जेणेकरून ते काय करतायत काय नाही हे मला कळेल आणि त्यासाठी मला सुभेदारांच्या घरात शिरायला हवं आहे वगैरे असा ती विचारच करत असते.
तर दुसऱ्या दिवशी एकदम सकाळी सकाळीच अर्जुन ऑफिसला जाण्यासाठी रेडी झालेला असतो आणि सायलीला बोलत असतो की माझा कॉफी आणि नाश्ता वगैरे मला आणून दे पटकन. तर आता सायली मात्र खिडकीतून डोकावून बाहेर पाहत असते. तर अर्जुन तिला विचारतो की तुझं नक्की काय चाललंय मला नाश्ता आणि कॉफी द्यायचं सोडून. आता मात्र सायली त्याची नक्कल करायला सुरुवात करते. तर सायली बोलते की रोज तर तुम्ही इतक्या लवकर नाही उठत, रोज तर तुम्ही किती उशिरा उठता आणि उठल्यानंतर मग ऑर्डर सोडता की मला कॉफी घेऊन ये, नाश्ता घेऊन ये, आणि मग नाश्ता आणि कॉफी पीत पीत एक तासभर तुम्ही इथे असे बेडवर बसलेले असता आणि जास्त नाही, फक्त एकच तास. आणि त्यानंतर मग तुम्ही तिथून उठता आणि इथे कामाच्या टेबलवर बसता आणि मग जास्त नाही, फक्त एकच तास असा लॅपटॉप ऑन करता आणि एकच तास तुम्ही त्या लॅपटॉपवर काम करता. कारण तुम्ही काम पण तर फक्त घरूनच करता, ऑफिसला तर कधीतरीच जाता ना. आणि मग फक्त एक तास काम केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की आपण आंघोळच केलेली नाही आहे आणि मग तुम्ही असं आंघोळीला जायला निघता आणि मग एक तास आवरता वगैरे, असं ती आता त्याची नक्कल करून सांगत असते. तर अर्जुन मात्र तिला प्रेमाने ओरडतो, हे काय म्हणजे तू काय माझी नक्कल करतीयस का? तर सायली मात्र त्याच्या तावडीतून सुटून मग घरात इकडे तिकडे पळत असते आणि पळता पळताच तिच्याकडनं ती पिशवी जी असते साडीची ती खाली पडते. तर आता तन्वी विचार करत असते की तिला काही करून अर्जुन आणि सायली काय करतात ते, काय डाव टाकतात ते हे पाहण्यासाठी तिला सुभेदारांच्या घरामध्ये शिरावं लागेल आणि त्यासाठी ती अश्विनचा वापर करेल वगैरे. तर आता ती पडलेल्या पिशवीतनं ती साडी बाहेर काढल्यावर सायलीच्या लक्षात येतं की ही तीच साडी आहे जी ड्राय क्लिनिंगला द्यायची असते. तर ती अर्जुनला तसं विचारतेही, हे काय म्हणजे अजून तुम्ही ही साडी ड्राय क्लिनिंगला दिलेलीच नाही आहे तर. तर अर्जुन तिला समजवायचा प्रयत्न करतो. तर त्यावर सायली बोलते की ठीक आहे, मीच देते ती ड्राय क्लिनिंगला. तर अर्जुन तिच्या हातातनं ती साडी हिसकावतो व बोलतो की नाही नाही, मी देतो ना, मी माझं काम करेल. आता सायली तिथून निघून जाते. तर अर्जुन तिच्या कपाटातनं सायलीचा एक ड्रेस काढून त्या पिशवीमध्ये टाकतो. आता ही तन्वी अश्विनकडे येते आणि त्याला ती त्याच्या गोड गोड बोलण्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करत असते व त्याला बोलते की आपण आता आपल्या हक्काच्या घरामध्ये राहायला जाऊयात. तर अश्विन बोलतो की हो ना, मीही तुला हेच सांगणार होतो. अगं मी एक 1 BHK पाहिलेला आहे, आपण तिकडे शिफ्ट होऊयात, खूप छान आहे तो, दोन माणसांच्या मानाने खूप छान घर आहे ते. आता मात्र तन्वी त्याच्यावर चिडते व बोलते की मी आपल्या हक्काच्या घरात म्हटले म्हणजे अन्नपूर्णा निवासामध्ये असं बोलले मी. तर अर्जुन बोलतो की आपण तिकडे जाणार नाही आहोत. तर आता तन्वी मात्र त्याला सांगते की नाही, आपण तिकडेच जाणार आहोत, ती सायली फार धूर्त आहे आणि ती तुला तुझ्या घरच्यांपासून दूर करेल, त्यामुळे आपण तिकडे जायलाच हवं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अश्विन आता तन्वीला घेऊन घरी आलेला असतो. तर प्रताप आणि अर्जुन जो असतो तो अश्विनला सांगतात की तू या घरामध्ये तन्वीला घेऊन येऊ शकत नाहीस, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर तू बिनधास्त ये, मात्र तन्वी या घरामध्ये येणार नाही आहे. त्यावर सायली सांगते की तिला कोर्टाने जरी निर्दोष सोडलेलं असलं तरीही आमच्यासाठी ती अजूनही गुन्हेगारच आहे. आता मात्र अश्विन चिडतो व बोलतो, मग मीही असंच बोलेल की मधुभाऊंना जरी कोर्टाने सोडलेलं असलं तरी खून मात्र मधुभाऊंनीच केला आहे म्हणून. आता त्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन फार जास्त चिडतो व डायरेक्ट त्या अश्विनची कॉलरच पकडतो. तर एपिसोड आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका.